नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या शोमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आजचा आपला विषय आहे Work From Home. तर सुरू करूया आपल्या वर्क फ्रॉम होमला. उद्या सकाळी आठला उठायचे, आवरायचे आणि आठ तास लॅपटॉपसमोर बसायचं एवढेच ध्येय ठेवून परवा रात्री कधी झोप लागली कळालीच नाही. सकाळी आईने सातलाच उठवले, काम आहे ना, उठ. कसे तरी आवरून नऊला बसलो समोर. ॲज पर कॅल्क्युलेशन सायंकाळी पाचपर्यंत बसायचं ठरलं. नऊ ते पाच आठ तास होतातच. नुसता बसायचं. खूप कंटाळा आला की हळूच माऊसला टिचकी मार, दोरीने बांधून ओढ, कधी पायाने ढकल असले प्रताप करण्याचे ठरले. पण बरोबर नऊ वाजून छप्पन मिनिटांनी व्ही पी एन डिस्कनेक्ट झालं आणि माझी उरलेली सुरलेली सगळी झोपच उडाली. नेमकं काय करावं तेच कळेना. इकडे तिकडे फोन केले आणि एकदाचा जीव भांड्यात पडला. सुरू झालं. वडील घरीच होते, त्यामुळे काम तरी व्यवस्थित करायला हवं म्हणूनच सगळा आळस झटकून कामाला लागलो. कोठे कोठे काही तरी अडत होते म्हणून गुगल मीट करताना, स्क्रीन शेअर करताना तर भरपूरच संयम ठेवावा लागत होता, जो माझ्यात जन्मतः नव्हता. पण मागे वडील असल्यामुळे काय बोलू पण शकत नव्हतो की आमच्या कोल्हापूरचे प्रेमळ शब्दही वापरू शकत नव्हतो. रसना पीत पीत, कलिंगड खात, कोकमची सरबतची चव घेत हळूहळू करत थोडी कामात रुची आली. पण लिहिलेला प्रोग्रॅम सेव्ह न केल्यामुळे तो कोठे गायब झाला कळालेच नाही आणि सकाळपासून केलेली मेहनत धुळीस मिळाली. शेवटी वैतागून लॅपटॉप बंद केला आणि थेट संख्याबरोबर रंकाळा गाठला. संख्याबरोबरची रंकाळ्याची फेरी, आई महालक्ष्मीचे दर्शन आणि मल्लिकार्जुन बरोबरची लस्सी घेऊन क्षणार्धात थकवा कुठल्या कुठे पळून गेला. रात्री पुन्हा दहाला समोर घेतला लॅपटॉप आणि तो या पन्याबरोबर बोलता बोलता कधी कोड रन झाला कळलंच नाही. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी लॅपटॉपच म्हणाला, दोन महिने काम केलं नसेल तेवढं आज केलंय, बास आता दोन दिवस मी झोपतो. आणि फक्त आठ तास भरायच्या या ध्येयाने सुरू झालेलं Work From Home कधी मनात त्या प्रोग्रॅमिंगची आवड करून गेला कळलंच नाही. तर मंडळी, कसा वाटला आजचा पॉडकास्ट? आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.